Happy birthday to you. Happy birthday, dear Babu. Happy birthday to you.
माढ्याच्या वेताळवाडी गावामधील गावकऱ्यांनी 100 वर्षीय ज्योतिभाऊ बारंगुळे या आजोबांचा वाढदिवस साजरा केला. ज्योतिभाऊ बारंगुळे यांना 100 वर्ष पूर्ण झाली असून बारंगुळे आज देखील शारीरिक व मानसिकदृष्ट्या कणखर आहेत. गावकऱ्यांनी एकत्रित येऊन 100 वर्षीय आजोबांचा केलेला वाढदिवस पंचकोशीत चर्चेचा विषय ठरतोय. वेताळवाडी गावातील बारंगुळे कुटुंबातील ज्योतिभाऊ बारंगुळे यांनी वयाची 100 वर्ष पूर्ण केली असून आजच्या काळामध्ये देखील भाऊंच्या 5 मुलांचे 45 जणांचे बारंगुळे कुटुंब हे एकत्र पद्धतीनं भाऊंच्या छत्रछायेखाली आदर्शवत वाटचाल करत आहे. सध्याच्या कलियुगात एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चालली आहे. अशातच एकसंघ कुटुंब ठेवलेल्या ज्योतिभाऊंना Online Madhaच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Happy birthday.